आता श्रावण महिना हा पवित्र महिना आहे आणि काल साहेबांचा वाढदिवस झाला, उद्या तुमचा वाढदिवस आहे. काही सामाजिक अनेक जणांनी सामाजिक उपक्रम तुमच्या वाढदिवसानिमित्त लावलेले काही चर्चा आहे, काय म्हणजे काय उपक्रम काय आहे?
नाही ना, बरेच जणांनी त्यांच्या त्यांच्या परीनं त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेले आहेत. पुरुषोत्तम महाराज यांचं कीर्तन आहे महाकोळीला, महायोगाला वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे, मारतयाला शिवलीला महाराजांचं व्याख्याता यांचं कीर्तन आहे, काही ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम आहेत, काही ठिकाणी साहित्य वाटपाचे कार्यक्रम आहेत. ज्या ज्या ठिकाणी जे कार्यकर्त्यांनी त्यांच्या उत्साहानं कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेले आहेत.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि आपण काय तयारी वगैरे काय आहे?
आम्ही सदैव तयारीमध्येच असतो, त्याच्यामुळे नव्याने काही तयारी करण्याची आवश्यकता मला वाटत नाही. मी जिल्हा परिषदला पहिल्या टर्मला सभापती होतो, ही माझी दुसरी टर्म आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेला मी दुसरी टर्म कंधारमधून निवडून आलेला आहे. मग आम्ही पाचही वर्ष मी असेल, आमची सर्व टीम असेल, माझा पूर्ण परिवार असेल, आम्ही पाचही वर्ष जनतेच्या कामात असल्यामुळं निवडणूक आली तोंडावर तर असं काही नियोजन करायचं आणि असं काही कार्यक्रम करण्याचं आम्हाला काही इथे माहिती नाही. परंतु काही आपल्या तालुक्याला काही दिवसापासून अशी सवय, निवडणुका जवळ आल्या की काहीतरी उपक्रम ठेवायचे, काहीतरी शिबिरे ठेवायचे, काहीतरी लोकांना खेळ दाखवायचे आणि नंतर निवडणुका सगळी की सगळं बांधून घ्यायचं, निघून जायचं, अशी एक सवय लागली असल्यामुळे कदाचित आपला मला प्रश्न असा आलेला असावा की तुमचं पुढील नियोजन काय आहे. तर नियोजन हे आमचं पाचही वर्ष चालू असते, काम आमचं पाचही वर्ष चालू असते, पाचही वर्ष आम्ही जनतेच्या सेवेमध्ये असतो.
दादा, आता गटामध्ये अशी एक चर्चा चालू आहे की तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्षपद हे भेटू शकतं आणि जर समजा तुम्हाला जर अध्यक्षपद जर भेटलं तर तुमची पुढील चर्चा आणि तुमचा पहिला निर्णय काय राहील?
अध्यक्षपद भेटण्यासाठी आता मागच्या महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडी सरकारने 73 म्हणजे 63 जागी 73 जिल्हा परिषद सदस्य गण केले, गट केले. या सरकारने निवडणूक आयोगानं त्या ठिकाणी आता 65 केले, म्हणजे 2 वाढले, एक नांदेडमध्ये वाढलाय आणि अर्धापूरमध्ये वाढलाय. आणि त्याच्यामुळे आता परत गावांची इकडल्या तिकडं आतला बदल होईल, आरक्षण बदलतील, मग जे काही आरक्षण सुटतील त्याच्यावरती सगळ्या निवडणुका म्हणजे आपल्या दोन्ही तालुक्याच्या असतील, जिल्ह्याच्या असतील, त्या अवलंबून आहेत. त्या क्षेत्रात त्या जिल्हा परिषद सर्कलमधले सुटलेलं आरक्षण, तिथं असलेला उमेदवार, या सगळ्या गोष्टीचं समीकरण हे त्या ठिकाणी घडून यायला पाहिजे. आणि त्याच्यामुळं आज कुठला भेद बांधणं हे मला वाटतं थोडं संयुक्तिक होणार नाही.
दादा, लोहा कंधार तालुक्यामध्ये आपले तरुण वर्ग जे आहे, खूप मोठा तुमचा चाहता वर्ग आहे. त्या तरुण वर्गाला आपण या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काय संदेश देणार आहे, काय आवाहन करणार आहे?
तरुण वर्ग हे मला एक मित्र, एक भाऊ, एक सहकारी म्हणून आम्ही सगळेजण सोबत असतो. आणि निवड पुढे होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था मग जिल्हा परिषद असतील किंवा नगरपालिका असतील, या दोन्ही निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त तरुणांना संधी देण्याची आमची प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे माझा. परंतु ज्या ठिकाणी जो उमेदवार दिलेला आहे, ज्या उमेदवाराचं चिन्ह घड्याळ आहे, त्या उमेदवाराचा प्रचार करणारी हे सर्व आमची कार्यकर्त्यांची पूर्ण फळी आहे. त्याच्यामुळं अतिशय जोमानं, कारण की कालच विधानसभेची निवडणूक झाली. विधानसभेची निवडणूक अतिशय म्हणजे अशी मला वाटते देशात कुठे निवडणूक झाली नसावी, महाराष्ट्रात कुठे निवडणूक झाली नसावी, एवढ्या जातीपातीच्या राजकारणाची ही निवडणूक झाली. माझ्यासोबत राहणारा 24 तास सहकारी एका विशिष्ट समाजामुळे माझ्यापासून थोडंसं लपून राहिला आणि तो मला सांगत होता की भाऊ दादा जे काय मला तो म्हणायचा की साहेब आणि माझ्या समाज माझ्या विरोधात जाईल म्हणून मला थोडंसं साईडला लावावं लागले. अशा पद्धतीचं जे चित्र काही या मतदारसंघामध्ये नवीन आलेल्या लोकांनी उभा केलं, ते शहरात असेल किंवा ग्रामीण भागात, गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आपण एका सलोख्याने राहतो. ह्यांना 8 दिवसाची 15 दिवसाची निवडणूक झाली, परंतु त्या तुम्ही जे रणनीती रचली होती समाजा समाजामध्ये, या समाजाचा उमेदवार, त्या समाजाचा उमेदवार, आमचा समाज मोठा, तुमचा समाज मोठा, आमच्या समाजाची संघटना, तुमच्या समाजाची संघटना, त्याच्यामुळे जे ग्रामीण भागापासून शहरापर्यंत जे हे सलोखा जो आपला बिघडलाय किंवा बिघडत चाललाय, ते थांबवण्याचं सगळ्यात मोठं आव्हान मला वाटतं की माझ्या सकट सर्व तरुण मंडळीवरती आज सगळ्यात पहिल्यांदा येऊन ठेपलेलं आहे. ही मंडळी आज आली, निवडणूक केली, निघून गेली. जी मंडळी निघून निवडणूक लढवली, त्यांनी ज्या पक्षावर निवडणूक लढवली, ज्या उद्दिष्टांनी त्यांना लोकांनी मतदान केलं, ते उद्दिष्ट त्यांनी बाजूला ठेवले. त्या लोकांचा येत्या 2 महिन्यामध्ये विश्वासघात केला आणि परत त्यांनी दुसऱ्या पक्षामध्ये त्या ठिकाणी उडी घेतली. आणि ते लोक चिखलीकर साहेबांवरती टीका टिप्पणी करत असतात. ते आज ज्या पक्षामध्ये आहेत त्याच पक्षातल्या लोकांनी शिवसेनेमधून साहेबांना विनवण्या करून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं. आणि साहेब ज्या निवडणुकीत, ज्या मतदारसंघात ज्या पक्षात जातात त्या पक्षामधून निवडून येतात, त्या पक्षाशी प्रामाणिक राहतात, ते पक्ष वाढवण्याचं काम करतात. आणि आमचा पक्ष म्हणजे जनता आहे. 15 दिवसाच्या आतमध्ये पक्षाचे चिन्ह बदलणं आणि निवडणूक लढवणं हा पोरचा खेळ नाही. माझं भाग्य, आमचं एवढं भाग्य आहे की आई वडील जेवढं प्रेम करतात त्याच्यापेक्षा अधिकचं प्रेम या कंधार लोहा तालुक्यातली जनता आमच्या चिखलीकर कुटुंबावर करते. लोकांना मतदान मागावं लागते, मतदान मागण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आम्हाला फक्त एवढंच जाऊन सांगावं लागतं की यावेळेस प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांचं चिन्ह हे आहे. इथपर्यंत प्रेम या कंधार लोहा तालुक्यातल्या जनतेने आम्हाला दिलेलं आहे.
तुम्ही आताच म्हणलं की विधानसभेला जे जातीचं राजकारण झालं, साहेबावर जे प्रेम करणारे लोक आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर काही परिणाम झाला नाही आणि तुम्ही ते सगळं रोखलं, साहेबांवर प्रेम होतं. पण आता ही जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे त्यामध्ये जे जे विरोधक आहेत, जे काही पक्ष सोडून गेले, आता त्यांचं काही इथं राहिलं नाही, परत ते जातीय रंग देण्याचा प्रयत्न करतील, त्याला तुम्ही कसं रोखाल? वाटतंय?
नाही, बघा, एखादा नेरेटिव्ह, फेक नेरेटिव्ह सेट व्हायला एकच निवडणूक असते. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फेक नेरेटिव्ह सेट झाला, त्याचा ड्रॉबॅक आपण बघितला, परंतु तो फेक नेरेटिव्ह विधानसभेच्या निवडणूक नाही चालू शकला. आता जो आपल्या तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत झाला तो जिल्हा परिषदेमध्ये होणार नाही, कारण की ज्या लोकांनी ही चूक केली त्या लोकांना हे समजून आलं की ही आपली चूक झालेली होती. एक काही वयोमर्यादातले मुलं असतात, माझ्यासारखे तरुण असतात, त्यांच्याकडे ह्या चुका घडल्या, परंतु त्यांना आता हे लक्षात आलं की बाबा ही जातीपातीचं राजकारण आपल्याला भोवणार आहे आणि असं राजकारण आपण करू नये. आणि जे लोक याला खतपाणी घालतील त्याला लोक आता कंधार लोहा तालुक्यातली भीक घालणार नाहीत याचा माझा ठाम विश्वास आहे.
आता युती संदर्भात काही चर्चा वरिष्ठांशी काही झालेली आहे का?
स्थानिक स्वराज संस्थांच्या युतीबद्दल महाराष्ट्राचे तीन नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, हे तीन नेते जे निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत. आणि त्याच्यामुळं खालच्या कोणत्याही लोकांना म्हणायचं की आम्ही युती करणार नाही, आम्ही याच्यासोबत, तुम्हाला अधिकारच नाही, तुमची उंचीच नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःला काहीतरी समजून बोलणं आणि जर तुम्हाला ते असं वाटत असेल की लोकांना पटतंय, तर तुमचं काय आहे तुमचं काय नाही हे या निवडणुकीमध्ये लोकांनी चांगलं पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण जे बोलता ते आपली पातळी पाहून बोलावी प्रत्येकानं, असं माझं वैयक्तिक मत आहे.
दादा, आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी इन्कमिंग चालू आहे आणि ही इन्कमिंग कुठेतरी होत असताना विरोधक काही टीका टिप्पणी आपल्यावर करत आहेत की का भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे असं आणि सगळ्यात जास्त नोंदणी भाजपची झालेली आहे असं सांगत आहे. या संदर्भात आपली नोंदणी किती झाली, आपण काय सांगणार?
ज्यांनी हे सांगितलंय ते पहिलं कुठं होते, त्यांनी आधी काय केले? नांदेडमध्ये भारतीय जनता पक्ष क्रमांक 1चा पक्ष करण्याचं काम हे तत्कालीन खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी केले. हे पक्षालाही माहीत आहे आणि हे विरोधकालाही माहीत आहे. आणि तुम्ही कुठेतरी नवीन नवीन काहीतरी आपलं बॅनर लावणे, हे करणे आणि कुठेतरी स्टॉल लावून बसणे, याला पक्ष नोंदणी म्हणत नाही. भाजपमधली पक्ष नोंदणी आम्हीही केलेली आहे, ते किती पारदर्शक असते ते आम्हालाही माहीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर 1ची नोंदणी हे नांदेड जिल्ह्याची होणार आहे. त्याची आम्हाला आणखी डेडलाईन समजली नाही, परंतु जेव्हा आम्ही पब्लिश करू तेव्हा निश्चितच आपला तालुका हा नंबर 1 राहील आणि जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये नंबर 1 राहील.
दादा, चिखलीकर गट आणि अशोक चव्हाण यांच्यातील राजकीय संघर्ष राज्यभर चर्चेचा विषय राहिला. या संघर्षामध्ये आपली भूमिका आणि रणनीती नेमकी काय?
बघा, रणनीतीचा विषय असा आहे की 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ज्या नेत्यांचं आता नाव घेतलं तेव्हा ते प्रदेशाचे अध्यक्ष होते, रनिंग खासदार होते, माजी मुख्यमंत्री होते. त्यांचा पराभव 40-42 हजार मतांनी झाला आणि त्याचे मॅनेजमेंट सर्व माझ्याकडे होतं. माझ्यासोबत भाजपचे असंख्य सहकारी होते, वरिष्ठ नेते होते. त्याच्यामुळं जी भूमिका पक्षाची असते, जी भूमिका चिखलीकर साहेबांची असते, ती भूमिका आमची असते, माझी असते आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची असते.
नगरपालिकेच्या अनुषंगाने आपली कंधार शहरातील निवडणूक कशा पद्धतीने होईल? आपल्याला विरोधकच या ठिकाणी नाही, त्यामुळे कोणाचं काही पारडं जड वाटतं का, असं काही आहे?
मी बघा तुम्हाला आधी सांगितलं की कुठलीही निवडणुकीच्या मतदानाच्या 20 ते 25 दिवस आधी काय वातावरण असतं याच्यावर ही निवडणूक ठरत असते. विरोधक शिल्लक राहिला नाही. जे माझ्या विरोधक होतो तेच आमचे पहिले कार्यकर्ते होते, तेच आमच्याकडनं पदं घेऊन दुसरीकडे गेले. काही मतभेद झाले असतील, काही मनभेद झाले असतील, त्यांचा काही गैरसमज झालेला असावा. आणि त्याच्यामुळं हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की संबंध जिल्ह्याला माहीत झालेला आहे, मराठवाड्याला माहीत झालं आहे की चिखलीकर साहेबांचं नेतृत्व काय आहे. त्याच्यामुळं आता त्यांच्या उंचीचा माणूस सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये तर कोणी नाही किंवा आपल्या कंधार लोहा मतदारसंघात कोणी नाही. आणि त्याच्यामुळं लोक शेवटी विचार करतायत की बाबा आज आपल्या कंधार शहराचा विकास कोण करू शकते. जे विकासाला प्रेमी लोक आहेत, ते राजकारण करणारे मंडळींना हे कळून चुकलेलं आहे की जनता यांच्या पाठीशी आहे आणि ज्याच्या मागं जनता असते त्याच्या मागं हे सगळं मंडळी आपण एक जागी येतो आणि हे घट्ट संघटन तयार होतं आणि त्या संघटनातून क्रांती घडत असते आणि ते करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. जे लोक आपल्यापासून दूर गेलेले आहेत त्यांना जवळ करणं, त्यांना या प्रक्रियेमध्ये घेणं आणि त्यांना या विकासाच्या घोडदौडीमध्ये सामील करून घेऊन या आपल्या कंधार शहराचा जे शहर आज व्यापारी पेठ आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्यापासून जो वंचित राहिलेला आहे, हे कोण करू शकते तर हे केवळ प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबच करू शकतात, हे मी या ठिकाणी ठामपणे सांगतो. व्यापारी संकुलनाचा विषय निघाला तर बीओटी आणि नगरपालिकेचं बांधकाम, चिखलीकर साहेब आणि आमच्या सर्व कार्यकर्त्याचं म्हणणं होतं की बीओटी वर द्या आणि नगरपालिका ही साहेबांच्या नेतृत्वात आली, परंतु दोन गट पडले आणि एका गटाने अशी भूमिका घेतली की तिथं बांधकाम नगरपालिकाने करायला पाहिजे. ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणची जागा महाराष्ट्र शासनानं पैसे भरून नगरपालिकेला वर्ग केली महाराष्ट्र शासनाची. ही जागा चिखलीकर साहेब आमदार नसले असते तर ही जागा भेटलीच नसती, हे सुद्धा जनतेला माहिती आहे. आणि आज जी इमारत उभी आहे, तुम्ही पण शहरात असता, मी पण शहरात असतो, किती विस्थापित व्यापाऱ्यांना तिथं दुकानं भेटलेत. आम्ही सांगत होतो की बीओटीवर केल्यानंतर आपण त्या बीओटीचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला आपण नॉर्म्स टाकू शकतो की तुम्हाला एवढ्या एवढ्या व्यापाऱ्यांना एवढ्या एवढ्या किमतीमध्येच हे दुकान द्यावं लागेल आणि बाकीचं दुकान तुम्ही विकून तो, कारण की कोणीही माणूस स्वतःच्या फायद्याशिवाय व्यवहार करत नसतो. ही आमची भूमिका होती. तुम्ही नांदेड महानगरपालिका खूप चांगली आहे म्हणता आणि नांदेड महानगरपालिकेच्या सगळ्या जागा बीओटीवर देतात आणि कंधारच्या जागेला बीओटीवर देण्यासाठी तुम्ही विरोध करता, ही तुमची दुटप्पी भूमिका कशामुळे? आज जर बीओटीवर झालं असतं तर विस्थापित लोक जे दुकानदार होते, ते विस्थापित दुकानदार आहेत आणि जे किरायदार आहेत, हे सगळ्या लोकांना त्या ठिकाणी दुकानं भेटली असती आणि आज त्यांचा उदरनिर्वाह सुरू झाला असता. आज इथे घेतलेल्या दुकानदारापैकी मला कोणावर वैयक्तिक टीका करायची नाही, परंतु किती व्यापाऱ्यांची ही आर्थिक पात्रता आहे की त्या ठिकाणी दुकान घेऊ शकतात. मोठमोठ्या लोकांनी दुकाने घेतली आणि त्यांच्याकडे व्यापाऱ्यांनी भाड्याने घेतली. त्यामुळे आमचा विरोध हा याच्यासाठी होता की याच्यामध्ये जनतेचं, व्यापाऱ्यांचं भलं होतं.
आणि कालच साहेबांनी सांगितलं की बाबा BOT का नको हे मला जर पटवून सांगाल तर मी त्याच्यासोबत जायला तयार आहे. पण तो आपल्याकडे कुठलाच शब्द नाही, केवळ विरोधकांना विरोध करायचा आणि कंधार शहराच्या विकासाला ओढा घालायचा. बरं, आता कंधार शहरामधलं राजकारण करणारे लोक आता बाजूलाच राहिले, ज्यांचा कंधार शहराशी काही संबंध नाही असे लोक येऊन आज मीडियासमोर बोलतायत, लोकांसमोर बोलतायत, ज्यांना कुठल्याही पद्धतीचा बेस नाही. त्याच्यामुळं माझी पण आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की जे अशा पद्धतीने बोलतात तुम्ही त्यांना प्रश्न विचारा की तुम्ही कुठल्या बेसवरती बोलताय, तुम्ही काय केले, तुम्ही या शहरासाठी काय केले आजपर्यंत. या सगळ्या गोष्टीचं आपण सुद्धा विश्लेषण आपण करतात, परंतु याचाही सुद्धा आपण अधिकचा विचार करावा अशी माझी आपल्याला विनंती राहणार आहे.
आता शेवटचा प्रश्न, कंधार शहरामध्ये पत्रकार बांधवांसाठी वार्तांकन करण्यासाठी पत्रकार भवन नाही, आपण यासाठी काही पुढाकार घेणार आहे?
या ठिकाणी मी ज्या ठिकाणून जिल्हा परिषदला सदस्य आहे, शिराढोण जिल्हा परिषद म्हणतो, त्या ठिकाणी उस्माननगरला पत्रकार संघ आहे आणि त्यांनी विनंती केली आणि त्यांनी जागा उपलब्ध करून दिली. त्यांनी जागा उपलब्ध करून दिल्यानंतर त्या ठिकाणी मी पत्रकार भवन तिथं बांधून दिलेलं आहे. आपण जाऊन बघू शकता. त्या ठिकाणी सर्व पत्रकार मित्र बसतात, तिथं वृत्तपत्राचं वाचन होतं, तिथून ते बातम्या लिहितात, एकमेकाशी चर्चा करतात. आपण जर जागा उपलब्ध करून देत असाल तर त्या ठिकाणी निश्चितच अतिशय उत्कृष्ट जे तालुक्याला शोभेल अशा पद्धतीचं पत्रकार भवन बांधण्यासाठी आम्ही सगळेजण आग्रही राहू आणि आम्ही निश्चित ते आपल्याला बांधू.